नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या राधानगरी विधानसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुका आणि भुदरगड तालुका, त्याचबरोबर आजरा तालुक्यातील आजरा महसूल मंडळ या सर्व क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या राधानगरी विधानसभा मतदारसंघास 272 क्रमांक दिलेला आहे आणि हा राधानगरी विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा राधानगरी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश आबिटकर हे विजयी झाले होते. त्यांना 1,05,881 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे KP Patil यांना 87,451 मते मिळाली होती. अशा प्रकारे 18,430 मताच्या मताधिक्याने प्रकाश आबिटकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे KP Patil हे विजयी झाले होते आणि त्यानंतर 2014 आणि 2019ला प्रकाश आबिटकर हे या मतदारसंघातून सलग 2 वेळा विजयी झालेले आहेत. आता या मतदारसंघात 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने या निवडणुकीत सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मत विभाजन होऊन त्याचा फायदा प्रकाश आबिटकर यांना झाला आणि शिवसेनेचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे KP Patil यांचा पराभव करून विजय मिळवला.
तिसऱ्या क्रमांकाची मतं स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला आणि नोटा पाचव्या क्रमांकावर असं मतदान 2014च्या विधानसभा निवडणुकीत झालं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप यांची युती होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची आघाडी होती. युतीकडून ही जागा विद्यमान आमदार शिवसेनेचे प्रकाश आबिटकर यांना सोडण्यात आली होती आणि त्यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे के.पी. पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर अपक्ष उमेदवारांना या मतदारसंघातून मते मिळाली होती आणि येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील अपक्ष पुन्हा या मतदारसंघातून जास्त असण्याची शक्यता आहे, कारण इच्छुकांची संख्या जास्त आहे आणि प्रकाश आबिटकर हे शिवसेना शिंदेच्या शिवसेनेबरोबर असल्या कारणाने युतीकडून त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे के.पी. पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जातील, कारण युतीकडून प्रकाश आंबेडकर यांना तिकीट मिळालं तर उमेदवारीसाठी कदाचित के.पी. पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. तर यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये किती प्रभावी महायुती आणि महाविकास आघाडीकडून उमेदवार दिले जातात त्यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.